हाय, हॅलो, नमस्कार.
राम राम मंडळी.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
माझ्याकडनं पण श्री स्वामी समर्थ.
हो, आणि आज आहे नवरात्रातली चौथी माळ.
चौथी माळ.
आजचा दिवस आहे कुष्मांडा देवीचा, म्हणजे आजच्या दिवशी महादेवींमधले चौथं जे रूप आहे कुष्मांडा देवी, तिचं पूजा अर्चा केली जाते. आणि आज आपण घटाला पिवळ्या रंगाच्या किंवा केशरी रंगाच्या फुलांची माळ घालायची असते.
माळ
वस्त्र पण ते आज म्हणून आज आम्ही पण थोडा पिवळा थोडा केशरी अशा साड्या घातलेल्या आहेत.
पिवळे.
नेहमीप्रमाणे रंग फॉलो केला
फॉलो केला आहे. चौथ्या दिवसाचा पिवळा कलर.
हो. आणि आज आमची सकाळी जरा धावपळ चालू होती, त्याच्यामुळे सकाळी काही व्हिडिओ घेता नाही आला.
नाही आले हां.
तर आता आमची घरातली पण पूजा आरती झाली आहे आणि आमच्या इथे जे राहायला आहेत साऊथ इंडियन म्हणून, तर त्यांनी आम्हाला हळदी कुंकाला बोलवलंय आणि आता आम्ही त्यांच्या इकडे जाणार आहोत.
ते पण खूप छान आहे, आम्ही तुम्हाला ते पण दाखवू व्हिडिओ.
हो. खूप छान पूजा मांडतात.
खूप सुंदर पूजा मांडतात ते.
खरंच खूप सुंदर पूजा मांडतात.
आणि दरवर्षी असते त्यांच्याकडे. आणि तुम्ही नवरात्रात 9 दिवस जरी गेले ना तरी ते तुम्हाला काही ना काही हळदी कुंकू देऊन गिफ्ट देतीलच.
हो.
म्हणजे त्यांच्याकडे ते पद्धतच आहे.
म्हणजे आता आम्ही तिथे पूजेला गेलो का त्यांनी कशी पूजा मांडली ती पण तुम्हाला दाखवतो.
हो.
आणि बाकी त्यांच्याकडे कशी पद्धत आहे नाही का, कसं करतात सुवासिनीचं हळदी हा, गोलू म्हणतात बहुतेक.
त्यांच्याकडे गोलू म्हणतात ना काहीतरी, गोलूच म्हणतात. गोलूच म्हणतात.
आणि त्यांच्याकडे कसं करतात हळदी कुंकू नाही का ते पण तुम्हाला दाखवतो.
हो.
आणि आम्ही पण आपण जे धान्य पेरले नाही का टाकलेलं होतं घटाभोवती, तर ते आज थोडं असं उगवलंय, ते पण तुम्हाला दाखवतो.
हा. हा. छान झालेले.
आणि तुमचं पण धन म्हणतात त्याला, तुमचं पण धन उगवलं की नाही ते पण सांगा आम्हाला.
ते पण दाखवा आम्हाला, सांगा, आम्ही पण तुम्हाला दाखवतो.
चला. हो, चला.
चला, बाय मंडळी.
तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आत्ताच आम्ही आमच्या शेजारी हळदी कुंकाला जाऊन आलो आणि त्यांनी हे बघा दोघींना बोलवलं होतं आणि हे असं गिफ्ट दिलं
गिफ्ट दिलंय त्यांनी.
असं गिफ्ट दिलं. हे बघा, म्हणजे आपण पण नाही का एखादी वस्तू हे देतो असं. हे बघा, हे त्यांच्याकडे चण्याचा प्रसाद असतो, हरभऱ्यांचं हे केलेलं असतं, तो प्रसाद आहे, केळ आहे,
हळदी कुंकवाचं आहे.
हळदी कुंकाचं आहे, पान आणि ही सुपारी असते वाटतं त्यांची, हो ना?
हो हो, पान आणि सुपारी. आणि हे ना हे ते तिकडनंच आणतात बरं का, चेन्नईवर.
त्यांचे हा, त्यांचं चेन्नईवर.
त्यांचं ते कुंकू आहे ना वेगळंच असतं, Without chemical.
वेगळं कुंकू असतं. Without chemical चेन्नईवरूनच आणतात. हे बघा, ही पर्स दिली आहे, कशी आपण उघडून बघू. छान आहे बटवा दिलाय.
छान आहे, छान आहे.
हे बघा, असं बटवा पण दिलाय त्यांनी. असं ते दरवर्षी करतात नवरात्रात 9 दिवस त्यांच्या इथं हळदी कुंकू असतं.
सुंदर आहे.
हो.
आणि 9 पण दिवस ते प्रत्येकाला असं नाही का बोलवतात.
बोलवतात.
हे बघा, असा हा बटवा दिला छानसा.
छानसा बटवा तयार.
हे बघा कसं दिसतंय, दाखवले जवळ, मस्त आहे बघा. असं छानसा बटवा दिलाय आणि त्यांनी पूजा पण खूप सुंदर मांडली.
हो, ती पण तुम्हाला आम्ही दाखवू.
दाखवतो याच व्हिडिओ.
याच व्हिडिओत दाखवू.
हा.
खूप सुंदर आहे,
खूप सुंदर मांडली. तर चला.
आणि त्यांचं बघा ना, तुम्ही ती पूजा बघाल ना, तर ते दरवर्षी तेवढे पूजा एवढी छान मांडतात, परत ती दरवर्षी उचलून व्यवस्थित पॅक करून, म्हणजे वर्षानुवर्ष त्यांचं हे चालत आलेलं आहे.
हो. पॅक करून. हो, ते सगळ्या वस्तू त्यांच्या छोट्या छोट्या वर्षानुवर्ष सांभाळल्या.
हो, छोट्या छोट्या. आणि दरवर्षी एक नवीन वाढवतात ते.
एक नवीन वाढवतात.
वाढवतात, हो.
सुंदर आहे, त्यांनी खरंच सुंदर पूजा मांडतात ते छान असतं.
खूप छान आहे, खूप छान आहे. आणि मेहनत पण खूप आहे ठेवण्याची पण, काढण्याची पण.
हो.
आहे तशाच त्या वस्तू दरवर्षी आपल्याला दिसतात, हो की नाही?
हो.
आणि त्यात नवीन एक ऍड झालेलं तर आम्ही दरवेळेस विचारतो, आज काय कोणतं ऍड झालंय नवीन.
दरवर्षी एक नवीन वस्तू त्या तयार करतात. खरंच खूप सुंदर मांडतात. तर चला, आणि वस्तू पण, गिफ्ट पण खूप छान दिले त्यांनी.
खूप छान दिले.
Thank you त्याच्याबद्दल पण त्यांना. <laughs> तर चला.
ते म्हणतात thank you नसतं म्हणायचं.
हो, पण नसतं म्हणायचं.
नसतं म्हणायचं.
तर चला, भेटू पुन्हा उद्याच्या दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये.
तर चला, बाय मंडळी.
बाय. तर हे बघा, त्यांच्या इथं अशी सुंदर छान अशी महालक्ष्मी मातेची, देवी मातेची अशी छान कमळात त्यांनी स्थापना केली आहे. आणि हे त्यांचे सगळे नाही का त्यांच्या पारंपरिक पद्धतीने जे हे छोट्या छोट्या मूर्ती आहे त्यांनी घेतलेल्या, त्या पण अशा सुंदर मांडल्या आहे. तर त्यांची पूजा दरवर्षी अशीच मांडलेली असते, खूप सुंदर पूजा असते. तर चला, तिथे हळदी कुंकू घेऊन आल्यानंतर आम्ही आलो आमच्या इथे जवळच दुर्गादेवीचं मोठं मंदिर आहे, तिथे दर्शनाला. आणि देवी मातेचं रूप तर इतकं खुलून दिसत होतं की मन प्रसन्न झालं दुर्गादेवीच्या दर्शनाने. तर चला, तुम्ही पण सगळ्यांनी पटकन दुर्गादेवीचं दर्शन घ्या आणि जय माता दी बोला. तर भेटू आता पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासहित. आणि इथलंच हे शंकराचं पण मंदिर आहे, भोलेनाथ शिवशंभूचं मंदिर आणि गुरुदत्तात्रयांचं मंदिर पण तिथेच आहे, तिथे पण आम्ही दर्शन घेतलं. तर चला, पटकन सगळ्यांनी कमेंटमध्ये जय माता दी, ओम नमः शिवाय लिहा आणि भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.